मला जर कोणी विचारेल की रायडिंगसाठी सगळ्यात चांगला रूट सध्या कोणता आहे, तर Mumbai पासून जवळ असलेला Mumbai Pune हायवे हा एकमेव रस्ता माझ्या डोक्यात येतो. आणि त्याचं रिझन म्हणजे एकदम क्लीन, खड्डे जास्त नाही आहेत, हां मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर आहेत, पण झाडांची सावलीसुद्धा तेवढीच आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यातही आता नऊ वाजून गेलेत तरी एवढी गरमी जाणवत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Mumbai ते Pune या मधल्या डिस्टन्समध्ये एवढ्याच गोष्टी आहेत ना पाहण्यासारख्या की दर रविवारी तुम्ही एक राईड करत असाल तर पूर्ण वर्षभर जरी तुम्ही राईड केली तरीसुद्धा सर्व प्लेसेस तुमचे पाहून होणार नाहीत. तर एवढं काय काय आहे इथे बघायला. त्यामध्ये फोर्ट्स आहेत, लेक्स आहेत, त्यानंतर मंदिरं आहेत, तर एक ना अनेक भरपूर गोष्टी आहेत इथे बघायला. तर त्यामुळेच मी आता पुन्हा निघालो आहे आपल्या जुन्या Mumbai Pune हायवेने. आज आपण जात आहोत पवना लेकजवळ. पवना लेकजवळ एक प्राचीन शिवमंदिर आहे. लेक जवळ नाही म्हणता येणार, लेकच्या आतमध्येच आहे ते मंदिर. त्या मंदिराविषयीची बाकीची माहिती आहे ना ती मी तुम्हाला तिथे मंदिराजवळ गेल्यावरच देतो. तर आता व्हिडिओला ऑफिशियली सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्यासोबत रायडिंगसाठी साथीदार आहेत अक्षय, ॲज युजल सध्या आपल्याबरोबर रेग्युलरली असतो त्याच्या ट्रायमसोबत. त्यानंतर दुसरा एक मित्र आला आहे केतन म्हणून, जो खूप आधी माझ्यासोबत राईड करायचा, पण आता बरेच दिवसांनी तो आला आहे. तो आता Mumbai मध्ये नसतो, त्यामुळे Mumbai मध्ये आला आहे तर तो बोलला की एखादी राईड करूया. सो तो सुद्धा आहे आपल्यासोबत. त्याने त्याच्या मित्राची थंडरबर्ड आणलेली आहे आणि आपण आपल्या विस्ट्रॉमवरती. आणि माझ्यासोबत पिलियन आहे आपला मित्र नीरज. नीरजला सुद्धा तुम्ही या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर असे आम्ही चौघजणं चाललो आहोत भगवान शंकराचं दर्शन घ्यायला आणि प्राचीन मंदिर पाहायला. पण लेकला पोहोचण्यापूर्वी ना आपण मध्ये कुठेतरी आता थांबणार आहे नाश्ता करण्यासाठी. तिथे मी आपल्यासोबत जे आहेत मित्र आपले, तर त्यांची ओळखसुद्धा करून घेतो ऑफिशियली. म्हणजे जे लोक आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनासुद्धा माझ्या मित्रांची ओळख होईल. चला मग.
यही सोच रहा था तीनों बाइक साथ में लगाने के लिए।
सो आपण नाश्त्याला बसलो आहे. नाश्त्याला मागवलं आहे वडाउसळ, पुरी भाजी आणि दोन मिसळ. सोबत आहे कोल्ड्रिंक, पाणी आणि चहा. आणि आपले मित्र अक्षय निकम. अरे बोल.
Ram Ram. हा नीरज, नीरज भरपूर दिवसांनी आलाय परत आपल्यासोबत. आणि केतन हा तर खूप वर्षानंतर आलाय.
Har Har Mahadev.
केतन, वैसे बता सकता है किधर है तू आजकल, कौन से एरिया में रहता है?
मी आउट ऑफ स्टेट होतो हरियाणाला, पण सध्या I was missing ride so much that I somehow manage to come for this ride. So thank you Prasad.
अच्छा, तो अभी Mumbai में ही रहेगा कि?
So let's see how the ride goes.
तो Mumbai में रहेगा तो आएगा अगली राइड पे.
बिल्कुल बिल्कुल, I join all the place.
मतलब एक है Akshay के साथ और एक जन रहेगा जो आने के चांसेस है अभी अगली राइड पे भी.
बिल्कुल बिल्कुल, अक्षय आएंगे ना हम लोग सब लोग.
चलो ठीक है, तो अभी हम लोग नाश्ता कंप्लीट करते हैं
चलो चालेल,
आणि नंतर भेटू आपण रोडवरती.
चीयर्स.
चेस. बोल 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 बोल, ऑन कॅमेरा बोल. चला नाश्ता करून घेऊ. सो मस्तपैकी नाश्ता केला, आता निघतोय आम्ही. इथून आपल्याला Lonavala ला जायचं आहे पहिलं, अँड Lonavala वरनं कुमार रिसॉर्ट आहे, तिथून आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. सो मित्रांनो, जस्ट आपण खोपोली क्रॉस केलं आणि आता पोहोचलो आहोत घाटामध्ये, Lonavala घाट. सो इथून आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. सो आता आपण पोहोचलो Lonavala स्टेशनला. Lonavala स्टेशन क्रॉस केल्यानंतर पुढे आपल्याला शिवाजी चौक लागेल. त्या चौकातनं आपल्याला पुन्हा एकदा लेफ्ट मारायचा आहे.
एक छोटासा ब्रेक घेण्यासाठी आम्ही थांबलेलो. अजून वीस किलोमीटर दाखवतोय अँड अकरा वाजून तेरा मिनटं झाली आहेत. So let's go. As per Google एक्केचाळीस मिनटं दाखवत आहे बावीस किलोमीटरसाठी. अतिशय सुंदर असा घाट आहे हा, म्हणजे गाडी चालवायला एकदम मजा येते. खूप वर्षानंतर मी येतो इथे, म्हणजे बऱ्याच टाईम आधी मी इकडे आलेलो, पण आता खूप वर्षानंतर मी पुन्हा एकदा आलो आहे. आणि तुम्ही ही पुढे पुढे ही घळी बघताय इथे ना, नाही नाही रुक, ही जी घळी बघताय ना, इथे असं बोलतात की इथे शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो, शेप दिसतो. तर आपण इथे थोडं थांबून फोटो काढूया एक दोन. ये जो है ना, ये स्पॉट है ना, ये पत्थर में शिवाजी महाराज का फेस दिखता है. हाँ, इसके लिए मैं रुका हूँ, फोटो के लिए रुका हूँ. सो त्या घळीमध्ये थोडेसे फोटो काढले आम्ही. फोटोज जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम हँडलला व्हिजिट करू शकता. इंस्टाग्राम हँडलची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता इथून वीस किलोमीटर आहे pawna lake. इथे बराच टाइमपास केला, पंधरा वीस मिनटं आम्ही इथे टाइमपास केला. आता जाऊया पटापट आपण वाघेश्वर मंदिराच्या इथे, कारण की बराच लेट झाला आहे. माझ्या मते आपल्याला सव्वा बारा वाजतील वाघेश्वरला पोचायला. सो let's see किती वेळात पोचतो ते. आलो आहोत पवना लेकजवळ. हा आपल्या राईट साईडला जो लेक दिसतोय तो आहे pawna lake.
तर समोर दिसतो आहे तो PawnaDam आहे आणि या डॅममुळे तयार झालेल्या लेकला pawna lake असंच म्हटलं जातं. इथे बरेचसे रिसॉर्ट आणि कॅम्पिंगचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत जर तुम्ही इथे स्टेसाठी वगैरे येत असाल तर. आणि बरेचसे फोर्टसुद्धा इथे अवेलेबल आहेत, जसं की लोहगड, विसापूर, तुंग, कोरीगड असे बरेचसे फोर्ट आहेत ते पवना लेकच्या आजूबाजूला जवळपास तुम्हाला अवेलेबल आहेत ट्रेकिंगसाठी. तर मित्रांनो, आपण आता वाघेश्वर मंदिराच्या समोर पोहोचलो आहे. आपल्याला जो पहिला गुगल मॅपने जो दाखवलेला त्या रस्त्याने आपल्याला जायचं नाही आहे, थोडं पुढे यायचं आणि वाघेश्वर गावाचा जो बोर्ड आहे तिकडनं आपल्याला राईट मारायचा, तिथून परत पुन्हा पुढे यायचं आणि आतमध्ये गावाकडे टर्न मारला की तो कच्चा रस्त्याला येतो. आणि तुम्ही आता हे बघा, आपण आता हे वॉटर बॉडीच्या आतमध्ये आहे, म्हणजे हे सर्व पाण्याखाली असतं पावसाळ्यामध्ये. तिथे आम्ही गावातली काही मुलं होती त्यांना विचारलं तर ते बोलले की बाईक जाते, तुम्ही जाऊ शकता. स्वतः चला मंदिरापर्यंत जाऊ. मंदिर जे आहे ते तिकडे दिसतंय, ते समोर तिथे मंदिर आहे. वॉटर क्रॉसिंग आहे वाटतं इथे, नाही आहे, मला वाटलं वॉटर क्रॉसिंग आहे. पोचले आपण आता मंदिराजवळ. हे समोर दिसतंय तेच मंदिर आहे.
क्या हुआ?
इधर से पहले वीडियो लेते फिर पास जाते ना.
कौन सा वीडियो?
अपना तीनों का बाइक का भी सही आएगा. इधर एक वीडियो लेते हैं क्या पहले?
हा.
है ना, फिर आगे जाते हैं. बाइक का भी सही आएगा, मंदिर का भी दूर से आएगा, पूरा लोकेशन दिखेगा.
कौन सा वीडियो? लेकिन क्या वीडियो, क्या वीडियो?
अरे मंदिरापर्यंत, मंदिरामध्ये जाताना जा.
अरे ये लोकेशन कितना मस्त है, अपन जिधर बाइक पे है अभी, मतलब दिस वे. अरे तेरे ब्लॉग में अच्छा व्यू है पता है.
तो ये चालू ही है ना, तो चालू ही है ना कॅमेरा.
अच्छा it's on. तो हा म्हणजे दाखवू शकतो आपण जसं पाहिजे तर.
मस्त जाताना पण एक दाखव ना.
अरे मग चाल चालूच आहे व्हिडिओ, अजून काय बघायचं आहे?
इकडनं दाखवतोय गाडी, बाईक अशी जातानाच दाखवायचं बोलतात.
कोण काढणार पण तो? तू थांबणार आहेस?
इम्तियाज आली.
अरे
जा पुढे, व्हिडिओ ऑन ठेवतोय.
झाले ते इम्तियाज.
सो हे समोर दिसतंय ते आहे वाघेश्वरमंदिर आणि या बाजूला पाणी आहे, या बाजूला पाणी आहे. आपण जे आता उभे आहोत ते पवना लेकच्या बॅकवॉटरमध्ये.
यहाँ पर है
सो आता आपण गोप्रो बंद करूया आणि प्रॉपर कॅमेरामधनं बघूया.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेले आहोत. या पाठीमागे माझ्या जे दिसतंय तुम्हाला ते आहे WagheshwarTemple. आणि चहूबाजूंना मी आता तुम्हाला दाखवतो की मंदिराच्या तीन बाजूंनी सध्या पाणी दिसतंय. आपण सध्या उभे आहोत ते पण pawna lake धरणाचा, म्हणजे पवना डॅमचाच एक भाग आहे. या मंदिराबद्दल मला आपल्या इंस्टाग्राम वगैरेवरनं कळलं, तर म्हटलं व्हिजिट करूया आणि तुम्हालाही आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे मंदिर दाखवूया. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला इथे यायचं कसं ते सांगतो की समोर वाघेश्वर म्हणून गाव आहे त्या तिकडे, तर ते तिथे दिसतंय तुम्हाला. तर तिथे ना एक छोटंसं मंदिर आहे, तिथून आतमध्ये येतो रस्ता. पण तुम्ही जर गुगल मॅप लावला तर गुगल मॅप तुम्हाला थोडा आधीच म्हणजे जवळपास या साईडला तुम्हाला उतरवतं या बाजूला. पण तिथून आतमध्ये न येता सरळ जो रस्ता आहे त्याच रस्त्याने पुढे पुढे यायचं. पूर्ण सर्कल एक कंप्लीट होतो. त्यानंतर तुम्हाला एक वाघेश्वर गावाचा बोर्ड दिसेल, तर त्या वाघेश्वरच्या बोर्डच्या इथून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारू शकता. पुन्हा एकदा राईटला एक कच्चा रस्ता आतमध्ये गेला आहे, थोडा एक एक दीड किलोमीटरनंतर. त्या रस्त्याने आतमध्ये आलात की तुम्ही थेट कच्च्या रस्त्याने या समोरच्या मंदिरापर्यंत पोहोचता आणि तिथून मग या पाण्यातल्या मार्गाने इथपर्यंत गाडी येते. आता तुम्ही बघू शकता गाड्या आपल्या इथे लागल्यात, तर गाडी इथपर्यंत येते, फक्त तुम्हाला रस्ता थोडासा शोधावा लागतो. आणि या बाजूला पाणी आहे, हा इथून रस्ता आहे, त्या बाजूला पुन्हा पाणी आहे. सो पाण्याच्या मधनं हा रस्ता येतो जवळपास. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि पाहूया मंदिर आतमध्ये कसं आहे. हे महादेवाचं मंदिर आहे. तर पहिलं मंदिर तुम्हाला दाखवतो, त्यानंतर याच्याबद्दलची थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो.
तर मित्रांनो, आता आपण आहोत पवना लेकच्या आतमध्ये. पाठीमागे दिसतंय ते वाघेश्वर मंदिर. तर वाघेश्वर मंदिर दाखवलं मी तुम्हाला आतून. आता त्या मंदिराबद्दलची थोडीशी माहिती तुम्हाला देतो. तर हे जे मंदिर आहे हे सुमारे आठशे वर्षापूर्वी बांधण्यात आलं आणि हे भगवान शंकराचं मंदिर आहे. आता वाघेश्वर का? तर असं म्हटलं जातं की पवनाचा हा जो परिसर आहे त्यामध्ये पूर्वी जंगल होतं आणि या जंगलामध्ये भरपूर वाघ होते. तर या वाघांच्या संचारामुळे या मंदिराला वाघेश्वर म्हणजे वाघांची देवता असं नाव देण्यात आलं आहे. त्यामुळे असं हे वाघेश्वर मंदिर. आणि आपण जिथून आतमध्ये आलो, या मंदिराच्या इथे आलो, तर त्या गावाचं नावसुद्धा वाघेश्वर आहे. तर या वाघेश्वर गावाची देवता म्हणजे वाघेश्वर मंदिर. तर हे मंदिर जे आहे ते वर्षाचे आठ ते नऊ महिने पाण्याखाली असतं. जेव्हा पावसाचं पाणी पवना धरणामध्ये साठतं त्यावेळेला ह्या लेकच्या खाली ते मंदिर पूर्णपणे पाण्याच्या आतमध्ये जातं. आणि मार्चपासून जूनपर्यंतचा जो काळ आहे म्हणजे उन्हाळ्याचा काळ साधारणतः, तर या काळामध्ये हे मंदिर पाण्याच्या बाहेर असतं आणि त्यावेळेला तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता. या मंदिराबद्दल फार आधीपासून जास्त माहिती नव्हती. हल्ली लॉकडाऊन नंतर तीन ते चार वर्षामध्ये हे मंदिर जे आहे ते सोशल मीडियामुळे लोकांपर्यंत पोहोचलं आणि आज आपण सुद्धा त्याच माध्यमातून आपण या मंदिरामध्ये शं भगवान शंकराचं जे दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर दर्शन तर आम्ही घेतलं. आता हे मंदिर पाण्याकधी कधी गेलं? तर हा जो PawnaDam आहे, पवना धरण जे आहे ते बांधण्यास सुरुवात केली गेली एकोणीसशे चौसष्ट साली. परंतु एकोणीसशे पासष्टमध्ये इंडो पाकिस्तान वार वॉरमुळे हे मंदिर जे आहे त्याचं बांधकाम थांबवण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा बांधकामाला सुरुवात झाली आणि एकोणीसशे बहात्तरमध्ये या धरणाचं बांधकाम जे आहे ते पूर्ण करण्यात आलं.
या धरणामुळे एक तलाव तयार झाला ज्याला pawna lake असं म्हटलं जातं. तर या डॅममध्ये पाणी कंटिन्युअस उपसा असल्यामुळे तसेच उन्हाळ्यामुळे पाणी सुकतं आणि त्यानंतर हे मंदिर आपल्याला पाण्याच्या वरती दिसतं. बाकी मंदिराच्या आतमध्ये काय काय आहे ते तुम्ही पाहिलं असेलच. तर या नोटवरती मी आता या व्हिडिओला इथेच संपवतो. या मंदिराच्या इथेच आपण या व्हिडिओला संपवूया. रिटर्नची जर्नी आहे तो सेम रस्ता आहे, कदाचित त्या रस्त्यानेच आम्ही रिटर्न जाऊ किंवा दुसरा रस्ता जो आहे तो ताम्हिणी घाटमार्फत, तर ताम्हिणी घाटमार्फत आम्ही जाऊ शकतो. सध्या तरी या मंदिराच्या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ.